रक्षा करणारी राखी. खूप वर्षांपूर्वी श्रावण पौर्णिमेला म्हणजेच राखी पौर्णिमेला राज्यातले लोक आपल्या राजाला तांदूळ, सोनं आणि पांढऱ्या मोहरा एकत्र करून एका पुरचुंडीत बांधायचे आणि त्याला रेशमी धागा बांधायचे आणि ही राखी ते राजाला बांधायचे. राजा आपलं रक्षण करतो, ही राखी त्याचं रक्षण करेल म्हणून. अशी झाली राखी पौर्णिमेची सुरुवात. डॉक्टर काका आजारापासून माझं रक्षण करतात, मी त्यांना राखी बांधणार. चिकू आमच्या घराची राखण करतो म्हणून मी त्याला राखी बांधणार. मला कोणी त्रास दिला की माझी ताई त्यांना चांगला ओरडा देते, मी तिलाच राखी बांधणार. मी स्वतः तयार केलेली राखी शाळेतल्या वॉचमन काकांना देणार. तुम्ही कोणाला राखी बांधणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.